चैत्र पौर्णिमेला आनंद झाला, अंजनी पोटी पुत्र जन्मला. नाव ठेवले वज्र हनुमान, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेवले वज्र हनुमान, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो. तोच धाडसी बाळ मारुती, जो बाळा जो जो रे जो. तोच धाडसी बाळ मारुती, जो बाळा जो जो रे जो. पवन पुत्राला नावे अनेक, हनुमान मारुती आणि जितेंद्र. असा रामाचा भक्त हानेक, जो बाळा जो जो रे जो. असा रामाचा भक्त हानेक, जो बाळा जो जो रे जो. रामनामाचा करुणी जप, दिवस रात्र करती तप. संकट मोचन पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. संकट मोचन पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. भीमरूपी हा अंजनी सुत, सदा सर्व काळ रामाचा दूत. पळवोनी लावितो सुरभूत, जो बाळा जो जो रे जो. पळवोनी लावितो सुरभूत, जो बाळा जो जो रे जो. मारुती राया रामाचा भक्त, जाळोनी सोनेरी रावणाचा तख्त. सीता मातेला करीतो मुक्त, जो बाळा जो जो रे जो. सीता मातेला करीतो मुक्त, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मणाला शक्ती लागता, राम आज्ञेने होतो चालता. द्रोणाग्री आणि संजीवनी करता, जो बाळा जो जो रे जो. द्रोणाग्री आणि संजीवनी करता, जो बाळा जो जो रे जो. चिरंजीवी तो महाबलवान, राम सीतेच्या हृदयात स्थान. असा हनुमान मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. असा हनुमान मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.